Bhartachi rajdhani?
Delhi.
भारताचा राष्ट्रध्वज कोणता?
तिरंगा.
भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणते?
रुसिया.
भारताचे बोधवाक्य काय?
सत्यमेव जयते.
भारताचे राष्ट्रगीत कोणते?
जनगणमन.
भारताचे राष्ट्रीय फूल?
कमळ.
भारताचा राष्ट्रीय पक्षी?
मोर.
भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
वाघ.
भारताची राष्ट्रभाषा?
हिंदी.
भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
हॉकी.
भारताची राष्ट्रीय लिपी कोणती?
देवनागरी.
भारताचे राष्ट्रीय फळ?
आंबा.
भारत भारताची राष्ट्रीय नदी?
गंगा.
भारत देश कोणत्या गोलार्धात आहे?
उत्तर गोलार्ध.
भारतात कोणत्या राज्यात रबराची सगळ्यात जास्त शेती केली जाते?
केरळ.
भारताच्या उत्तरेला असलेला पर्वत कोणता?
हिमालय.
भारताचे राष्ट्रीय वृक्ष कोणते?
वड.
भारतातील सर्वात लांब धरण कोणते?
हिराकूड धरण.
भारतातील सर् भारतातील सर्वात लांब बोगदा कोणता?
अटल बोगदा.
पूर कालव्यांची सगळ्यात जास्त संख्या कोणत्या राज्यात आहे?
पंजाब.
महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता?
रावण.
महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता?
शेकरू.
महाराष्ट्राचे राज्य फूल कोणते?
तामण.
तामण. महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणता?
आंबा.
महाराष्ट्राची राजधानी?
मुंबई.
महाराष्ट्रातील सर्वात महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती?
महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी?
गोदावरी.
महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी लाकूडपेठ?
बल्लारपूर.
महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त साक्षर जिल्हा?
मुंबई उपनगर.
महाराष्ट्रातील पहिला शिक्षिका?
सावित्रीबाई फुले.
महाराष्ट्रातील सर्वात पहिला साक्षर जिल्हा?
सिंधुदुर्ग.
महाराष्ट्रातील सर्वाधिक वनांचे प्रमाण असलेला जिल्हा?
गडचिरोली.
गडचिरोली. छान छान.